तर दोस्तांनो नमस्कार बरं का, जबरदस्त बेत झाला बरं का.
आज मी निघालो मी बरं का आता.
भिवंडीत आलतो तुम्हाला सांगतो, पाहुणे इथं सासरं पाटील इथं, पूनमचा काका इथं, म्हणजे आमच्या सासऱ्याचं सक्क मावास भाव आहे. तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितलंय. आता आलतो मटणाचा बेत मस्तपैकी झाला, बाजरी भाकरी बिकरी रगडून हाणली आपल्या. पूनम कुठे गेली या खाल्ल्यामुळे आता तिला बोलायचं सुचना झालं या.
हाय हाय जाऊ नको.
पाहुण्यानं खांबा दिला एक गहार जार खांबा म्हणजे स्प्राईटचा हो, तर नाही तू खांबा म्हणल्यानं दुसरी वेगळी गोष्ट होती.
स्प्राईट प्यायला नाही तर माणसाला तसंच.
जावा मग आता आम्ही पुढं कुठं कुठं जाणार आहे हे तुम्हाला आता सरप्राईज देणार आहे. असंच बघत राहावा आमचा व्हिडिओ. हा आता एक दोन दिवस दोन चार दिवस अजून इकडंच आहे. गाडी आता गाडी त्या साईडला लावली आहे बघा, तिकडं पार्किंग केली ती. मोकळं वातावरण आहे, खरं भारी वाटलं बरं का इथं. काय मग चिमुआ बरं वाटतंय का? गाव बरं का हे बरं?
आवाज नाही करा, नुसता हात निघतोय.
हा गाव बरं का हे बरं? आयला काय करा, ही सिटीतली पोरं बोलत नाही ती बघा अशी.
कॅमेरा समोर भेटते दिवा.
बाप्पा तायचं ध्यान येतंय का? तायचं ध्यान येतंय का?
नाही म्हणतोय.
अजिबात नाही म्हणतोय. अहो जीव लावल्यावर कुणाच लेकरू कुणापाशी थांबत असतं या.
आता आपलं थांबलं नाही.
मग काय जीव लावती ती हो. आमच्या आनंदात ठेवल्या परत तिथले बिन जीव लावती ती.
कुणाचं काय काच पण लेकर असते, कोण हेळसांड करत नाही कुणाच्यात.
हा मामी काय तुम्ही आला नाही ह्या बारी उन्हाळ्याला काय?
आलतो ना.
कशाला एक दिवस त्याला आलतो म्हणायची.
कशाला चार दिवस होतो की.
आम्ही बघा बरं आता चार दिवस मुक्काम राहिलो का नाही इथं. हा चार दिवस का चार मिनिटं.
चार दिवस तासभर तर थांबला का? एक तास कंप्लीट झाला की
तर थांबलो नाही बरं का. पाहुण्याला म्हणलं उद्या संध्याकाळी येतो मुक्कामाला वाटल्यास तर इथं, कारण पुढं जरा अर्जंट काम असल्यामुळं आम्ही निघालोय बघा. वहिनी काय पोरग चावतंय का?
माघारी जाताना
ओ वहिनी अहो पोर
ही फॅन आहे तेव्हा काय आपल्या एक सेल्फी उद्या यांच्या संग.
हा ह्यांना सेल्फी घे घे की मग तिकडं. मोबाईल आहे का नाही? मोबाईल आणलाय नाही?
आणलं नाही की मी मोबाईल येते काय.
हा बरं बरं. तर आता सेल्फी घेते बघा. पूनमची लय मोठी फॅन आहे ते बघा ती. आलो का? अरे ड्रायव्हर एवढा रगीला आहे बघा. आली गाडी ताणवतच गेली. ए लगा जरा जरा हिसाबात इटकीला जायचं इटकीला.
कुठे यायचंय? लिफ्ट पाहिजे का? इटकी इथनं सरळ जावा, मोर गेल्यावर लेफ्ट मारा, लेफ्ट मारा, परत ना लेफ्ट मारा, पुढं मारा लेफ्ट, परत ना मागचा लेफ्ट मारा, परत ना पुढचा लेफ्ट मारून परत ना रिव्हर्स गिअर टाकून परत ना अजून एकदा लेफ्ट मारा.
हा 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 तुमच्या पंजाने असं लोकेशन टाकले का? हा उघडच आहे राव, सारखं left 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 right
right right कुठं नाही, लेफ्ट मारायचं म्हणल्यावर लेफ्टच होत आहे, चुकीचंच होत या.
हा सारखं लेफ्ट मारायचा या. पाहुणं लागल्यात फोटो काढायला बघा दणकाव इकडं. हाना हाना फोटो हाना.
ये बोले.
चाला बघा यांचा आपलं फोटो. मामा लाईट लागते की मोबाईल मध्ये हो.
त्यांच्या घरी आपण आज जेवण केलं. इकडं चालू फोटो बिटो. हो हाय करा हो जरा.
हाय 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 जात नाही कुठं.
तुम्हाला नाही म्हणलंय, त्यात सगळ्यांना म्हणलंय.
हाय हाय
सगळे सगळे येत नाही ती. तुम्ही सारखा बरं जरा थोडं हाय करा.
हा हाय
लगा घर जायला लागले की का नाही?
जावा एकटं जावा बाबा, तुमचं काम होतं.
एकटं जर काम होत असतं तर मग तुम्हाला कशाला आणलं असतं?
आम्हाला आणलं असतं का तुम्ही चुकवून फसवून?
मग काय एवढी लेकरं बाळ घरी ठेवून आणलं असतं का?
हा,
बघत राहा पूर्वी
तर
अहो कसा दिवस माझ्या डोळ्यावर झापडी वडून काढते मला माहित आहे.
काय म्हणते मला नाही बाबा.
मग आता काय करायचं, कामानिमित्त जावं लागतंय बाहेर.
कुठं चाललाय तुम्ही?
अहो काढा गेलो अगं.
हा अजिबात नाही, भाडं द्या आधी, गाडीचं भाडं द्या.
काय भाडं? अहो टाकलं की भाडं, बाराशे पेट्रोल टाकलं नाही का?
काय कुठं टाकलंय? उतरा खाली, चला या.
काय राव तुमची गाडी आहे म्हणून याकडे हाण नका.
अहो बसा की राव.
हा पोरीन काढलं बरं, काढलं नाही.
ए तू येणार आहे नाही तुझ्या
चला पाहुण्यान बघा लय विचित्र बेत केला राव,
इथे तर नाही राव, भारी गेलता राव.
जबरदस्त. नुसतं तुम्हाला सांगतो अजून हाताचा वास जायना
कशाचं कशाचं वाजतंय ना?
हाताचा. लय भारी गावातलं
हो चला येऊ का?
गावातला मसाला बिसाला होता तुम्हाला सांगतो जबरदस्त मटणाचा लय बेत झाला, फुल जेवण.
या पंढरपूरला आला तर नक्की या.
पंढरपूरला
दर्शनाला ते आला का नाही या, काय विषय.
मग आम्ही जाऊ का? आणि लेकीला जरा सांगा भांडणं बिंडणं करू नका म्हणून.
कशाला वाट केली एखावा?
भारी वातावरण आहे बघा तुमच्याकडं.
खाली आज आले ना तर राईट
हा
होय मस्त आहे.
मारा. राईट मारलं ना
जरा मोकळा आहे इथं खाली.
गा- गावाकडच्या कसं वाटतंय जरा.
वरती ब्रिज येत ना, हायवेला
ते देऊळ कशाच आहे की इथं?
ब्रिज येईल, ब्रिज आडवा ब्रिज, त्या ब्रिज पासून सरळ जावा.
हा
असं आहे काय? बर बर बर, भारी आहे भारी आहे, एकदम भारी आहे.
सरळ गेले ना तिथं एक असा आडवा ब्रिज येईल पुढचा दुसरा दोन नंबरचा आडवा
बापू बसला नाही बापू?
दुसरा हा
आ
ब्रिज आला ना, त्या ब्रिजच्या
बसलाय बसलाय.
बसला का
खालनं राईट मारायचा.
हा.
बापू? बसला बा.
राईट मारला सरळ तो एकदम सरळ वाडा
काकीने आता सांगितलंय बघा येताना मुक्कामी आहे म्हणून बांधून घेतलंय.
वा
वाडा लोकेशन वाड्यावर ना, वाड्यावर एंड होते का लेफ्ट मारतो.
शंभर टक्के येऊ. हा शंभर टक्के तुम्ही पण या मुखामी.
हा त्यात सांगा लोकेशन मला.
आम्ही तुमच्यात करणार, तुम्ही लगेच आमच्याकडे तिकडे लगेच. नाही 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 लगेचच आदला बदल नाही.
तर इथून निसर्ग ढाब्यापासून
मुक्कामी गावाला आल्या येताय रात्री अकरा वाजता गप्पा मारायला जाऊन घरीच मुक्काम करताय, आमच्यात करायचा मुक्काम.
आता नंतर आल्या तुमच्यात करू. त्याला आंब्याच्या बागेत झोपायला लागलं.
हम्म. हो येऊ का? आम्हाला म- काय म्हणते त्याला रस्ता सांगा बरं.
निसर्ग ढाब्यापासून वरती गेले का राईट मारा, आडवा ब्रिज आला, ब्रिजच्या खालून सरळ जावा.
हा हा
सरळ गेलं का दुसरा ब्रिज येईल ना, त्या ब्रिज खालून राईट मारायचा.
तुम्ही ऍड्रेस सांगताय सगळं खरं, पण मला कुठं जायचं विचारलंच नाही तुम्ही नेमकं. कुठ हा आम्हाला जायचंय, कुठल्या गावाला जायचंय?
वाड्याला जायचं ना, सुरतला जायचंय, पण आता वाड्याला तुम्हाला पहिले जायला लागेल.
सुरतला जायचं. हा आता सांगा. हा हा हा
वाडा, वाड्यावरून राईट मारला, वाड्यावरून लेफ्ट मारा, वाड्यावरून लेफ्ट मारला का मनोर हायवे येईल.
सृष्टी आली नाही का?
मनोहर हायवे.
मनोर हायवेवरून हायवे लागले ना का राईट मारला, मनोर ब्रिजच्या खालून राईट मारला का सरळ एकदम
हम्म हा हा
कुठे वरती आहे सृष्टी?
सुरत.
तर चला ह्या गोष्टीवर येतो आज उद्या संध्याकाळी
नक्की.
येताय का मामा?
मस्तपैकी मुंबई फिरूया. ए पूजा बसली का?
येऊया की सुरत फिरून, येत असला तर बसा.
बसली का?
हा मामाला काय,
चल जाऊ का? हो येऊ का? चला तर मित्रांनो भारी जेवण बिवण मस्त झालं.
चला घ्या काळजी, भांडणं बिंडणं करू नका.
आता आपण निघूया इथून, कारण का उशीर झालाय.
तुम्ही सांगायचं आम्हाला ती जावाय कोण जायचं
सुरत मध्ये कशासाठी चाललोय तर तुम्हाला माहिती आहे, जास्त सांगायची गरज नाही.
अहो सांगा लागतंय.
व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, असंच आधीमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन जुनं बघत मिळेल. काय हो तुमचं?
बाबा गाडी नीट चालव, माझ्या अंगावर काटा यायला लागलाय.
हा.
चला तर आता आपण गाडी चालवूया.
येताना पोलिसांनी पकडलं होतं, बरं आपलं दिलं सोडून. रजिस्टर आहे म्हणजे ओळखलं का दिलं सोडून. दोनशे रुपये आधी मागितलं, पुन्हा कॅमेराचा धरला जाऊन.
हो
हो, महाराष्ट्र पोलीस आहेत इथं.
औ
पोलीस.
नमस्कार,
अडवलं होतं आम्हाला आता.
राम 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 म्हणलं. <laughs> या गावाकडे आलं तर
चला येऊ. हा हा चालेल,
गावाकडे आलं तर या, मस्तपैकी बेत बेत करू. काय पण चालते.
चला येऊ.
येऊ का?
पूजा बस ओ येऊ का? चला.
पूजा वहिनी राहिली वाटतं इथं. हाय हाय हाय.
ऐक राव, माझ्या बायकोला सोडून मी जायला कुठं?
काय रे लय बायको तुम्हाला जीव बिन लावत नाही बरोबर. बायको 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 बायको
जीव लावत नाही, वाळून टाकतीय.
तोंडालाच बांधा तुमच्या बायको.
काय मग तोंडाला बांधून फिरतोय.
<laughs> चला तर निघालो बघा आता मस्तपैकी.
हो चला.
सोडलं बघा भिवंडीतला एरिया घेतला. सीट बेल्ट लावू दे आपलं सीट बेल्ट.
कसले बेल्ट?
साहेब गाठ पडलो इथं बरं.
मला जरा
त्याच्यासाठी महाभारत घालेल पुन्हा.
साहेब इथंच गाठ पडलं बरं. ऑन ड्युटी ऑन ड्युटी हा ऑन ड्युटी नव्हतं आपलं, सुट्टीवर होतं त्यामुळं
दंड पाडला, दंड पाडला नाही. असं काय
एक
काय विषय नाही. तसं काय नाही, आपले सगळेच लोक चांगले आहेत ते. आपण पण नियम पाळला पाहिजे, कारण ती पण आपल्यासाठीच असते, ती आपल्या आपली सेवा करण्यासाठीच ती पण.
ते आपल्यासाठी असतो, आपण त्यांच्यासाठी असतो.
मग काय मग काय दिवस रात्र आज राबतीत म्हणजे ते आपल्यासाठीच राबतीत. कसलं मस्त वातावरण आहे गावासारखं राव, लय भारी राव.
तेच लय आवाज.
आईला
काय आहे?
बाजरी बिजरी करा म्हणा.
आईला येळू आहे की राव इकडं.
आता बाजरीचा आता वापसा आल्या करा बाजऱ्या.
कळ कळ काय ते कळक बघा, शेत मस्त पैकी आहे.
शेळ्या पण आहेत बघ. माहितीये काय
इथं भंगारचं फॅक्टरी पण आहे बघा, बघा या साईडला.
कॅरी बॅगचे आहे.
कॅरी मग भंगारच झालं का ती जुनी आणलेली. आईला मस्त आहे इथं बिल्डिंग आहे, बिल्डिंग आहे गावाकडे सारखं मस्त पैकी पातळ आहे.
मला वाटायचं मुंबई पुण्यामध्ये शेळ्या रान असलं काहीच नाही, पण शेळ्या पण बघायला.
थटली का?
नाही, खाली सायलेन्सर आहे.
हा इकडून आलतो.
इथून आलो, इकडून आलो. नाही नाही, ते सायलेन्सर.
ते गाय गोमाता आली ना तिकडं.
हा गोमाता आली आडवी बघा इकडून. दमान जाऊ द्या.
गो माताजी.
सायलेन्सर थटला का?
सायलेन्सर असतो खाली, काय सुद्धा नाही होत टेन्शन.
काय नाही होणार त्याला
मध्ये म्हटलं वा.
तरी बी दमान जाऊ द्या. खाली एका ठोका बस.
नाही, गाडी दामान होती. ते काय झालं माहिती आहे का, लयच ख खडगाव होता.
हा खडगाव
अलीकडे घेतलो असतो तर मग तर अजून थकली असती जोरात.
दमान जाऊ द्या एकदम.
हो, कोण दामानच आहे?
तर दोस्तांनो बघा इकडं मस्त पैकी क्रिकेटचं मैदान बेदान आहे बघा.
कोणाचा आहे
आपलंच आहे, आपण पैसे दिले नव्हते.
हे? माया नावावरच आहे हो.
हा घरपटी घरपट्टी फाडले का?
मैदानवाले येऊन तुम्हाला हाणून म्हणजे.
खाल्ली पानपट्टी.
तर दोस्तानो चला मस्तपैकी झाला बेत, जेवण बिवण फुल झालं बघा.
चला, रामकृष्ण हरी,
तर भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.
टाटा Bye bye.